नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
ऊस तोडणीचे काम संपवून घराकडे परतत असताना रस्त्यालगत थांबल्यानंतर पाठीमागून ट्रकने दिलेल्या धडकेत तालुक्यातील ऊस तोडणी मजुरासह चौघांचा मृत्यू झाला, तर तब्बल दहा जण जखमी झाले आहेत. मृतातील तिघे चिखलगीचे तर एक जण शिरनांदगीचा आहे. सदरची घटना नागपूर रत्नागिरी महामार्गावर नागज फाट्याजवळ मध्यरात्री दोन वाजता दरम्यान घडली. या घटनेतील सविस्तर माहिती अशी की मंगळवेढा तालुक्याच्या दक्षिण भागात रोजगाराचे साधन नसल्यामुळे त्यांना रोजगारासाठी ऊस तोडणीचा पर्याय निवडावा लागतो. त्यासाठी सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी जावे लागते. येथील काही ऊसतोड मजूर ऊस तोडणीसाठी गुरुदत्त सहकारी साखर कारखाना शिरोळ या ठिकाणी गेले होते. यंदाचा गळीत हंगाम संपवून गावाकडे परतत असताना मध्यरात्री दोन वाजता ट्रॅक्टरमध्ये बिघाड झाल्यामुळे रस्त्याच्या बाजूला उभा केला होता. पाठीमागून आलेल्या आंध्र प्रदेशातील ट्रकने हा अपघात झाला. मृतामध्ये शालन दत्तात्रय खांडेकर वयवर्ष तीस राहणार शिरनांदगी, जगमा तम्मा हेगडे वयवर्ष पस्तीस, दादा आप्पा ऐवळे वयवर्ष सतरा, नीलाबाई परशुराम ऐवळे वयवर्ष तीन राहणार चिखलगी यांचा जागीच मृत्यू झाला व अकरा जखमी आहेत. जखमींना उपचारासाठी कवठे महांकाळ व मिरज या ठिकाणी पाठवण्यात आले. या अपघाताचे वृत्त समजताच चिखलगी व शिरनांदगी या गावावर शोककळा पसरली असून मयत मजूर व त्यांचे नातेवाईक हे परिस्थितीने गरीब असल्यामुळे त्यांना उपचारासाठी तुकाराम बाबा महाराज व पंचायत समितीचे माजी सदस्य नितीन पाटील व गुलाब थोरबोले यांनी पहाटेची घटनास्थळी धाव घेत त्यांना उपचारासाठी पुढाकार घेतला.
दत्त कारखाना या ठिकाणी ऊसतोड कामगार चिक्कलगी उह्यार येथील सर्व शेतकरी ऊसतोड मजूर कामगार करणारे पट्टा पडल्यानंतर घरी जात असताना वाटेमध्ये ट्रॅक्टरचं खोळंबा झाल्यानंतर रस्त्याकडे ट्रॅक्टर लावलं, त्या ट्रॅक्टरला भरधाव वेगाने आयशर टेम्पोने धडक दिली आणि त्यामध्ये चार माणसांचा जागीच मृत्यू झालेला आहे, दहा लोक जखमी आहेत. त्यातले पाच अतिशय अगदी अवघड कंडिशनमध्ये परिस्थिती निर्माण आहे. माझी सरकारना विनंती आहे या माध्यमातून हे ऊसतोड कामगारांना हातावरचं पोट आहे. प्रत्येक वर्षी सातत्यपूर्वक चार महिने घरदार सोडून ऊन वारा थंडी न बघता रात्रंदिवस ऊसतोड कामगार करतात, त्यांना कारखान्याकडून मदत मिळायला पाहिजे, सरकारांच्याकडून या जखमींना देखील आणि जे मयत आहेत त्यांना देखील मदत मिळायला पाहिजे. आम्ही पण श्री संत बागडे मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून जेवढं सर्वपरी सहकार्य करू, पण माझी सर्वांना विनंती आहे की आपण देखील जे आता जखमी आहेत त्यांचे कोणाचे पाय पायाला प्रॉब्लेम झाला आहे, कोणाची कंबरपासून पाय गेले आहेत, एकदम वाईट दुःखद घटना आज पसरलेली आहे. आणि गावातले सरपंच, उपसरपंच, गावात ग्रामस्थ देखील या ठिकाणी आहेत. चिखली गावावरती एक दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. माझी या माध्यमातून जे मिरजमधील जे पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे साहेबांना माझी या माध्यमातून विनंती आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना विनंती आहे की आपण या ठिकाणी या जखमींना सर्वतोपरी सहकार्य करावं आणि चांगल्या दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट होण्यासाठी देखील आपण सर्वोपरी मदत करावी आणि या मयत जी झालेली आहे त्या व्यक्तींना देखील प्रत्येक मयत व्यक्तींना देखील मदत करावी आणि जे जखमी आहेत त्यांना देखील आपण सर्वोपरी सहकार्य करावं एवढीच या ठिकाणी अपेक्षा करतो. आणि ज्या ज्या कारखान्यामध्ये ह्या माध्यमातून अजून एक विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये देखील अशा पद्धतीची घटना जर एखादी कुठं घडली तर त्यांना सरकारच्या माध्यमातून इन्शुरन्स असेल किंवा बाकीच्या गोष्टीच्या माध्यमातून असेल सर्वांना त्या ठिकाणी, कारण आयुष्यभर कष्ट करून एकंदरीत एक रुपया कमवायचा म्हणून गाव सोडायचं असतं आणि गाव सोडल्यानंतर जात असताना अशा अनेक वेळा घटना घडतात, पण तेवढ्यापुरती सहानुभूती म्हणून आपण एखादी गोष्ट कुठली बघून चालणार नाही, तर त्या लोकांना त्यांच्या सुखदुःखामध्ये देखील सामील होऊन आपण त्यांना घरापर्यंत पोहोचवण्याची कारखानदाराच्या चेअरमन किंवा कारखानदारांना देखील, कारण ज्यांच्या जीवावरती आपण एवढा मोठा कारखाना चालवतोय, ज्यांच्या जीवावरती एवढा मोठा कारखाना उभा करतोय, त्या कारखानदारांनी देखील अशा लोक अशा प्रसंगवेळेस मदतीचा हात नव्हे तर करतोय म्हणून आपण पाठीशी उभं राहावं एवढीच माफक अपेक्षा करतोय आणि थांबतो. धन्यवाद.
चिखली गावचे सरपंच पायसरपंच. अ, काल रात्री तीन वाजता आमच्या गावातील ऊसतोडी मजूर ऊसतोडी हंगाम संपून परत येताना नागज फाट्याजवळ अत्यंत भीषण अपघात झाला. त्यामध्ये त्या चार मयत झालेले आहेत आणि दहा लोक आमच्या गावातील अ, जखमी होऊन गंभीर परिस्थितीत मिरज अ, सिव्हिल हॉस्पिटल येथे ॲडमिट आहेत. अ, ह्या माध्यमातून आपल्या माध्यमातून मी अ, सरकारला एवढीच विनंती करतो, ऊस तोडी हा करणारा कामगार अत्यंत आर्थिक परिस्थितीत जात असताना असा प्रसंग आमच्या गावातील नागरिकावर ओढवला आहे. त्यामुळं शासनाने ह्या गोष्टी गांभीर्य बघून त्यांना शासनाकडून शक्यतो आर्थिक आणि अ, हॉस्पिटलची जी मदत आहे ती शासनाने आम्हाला द्यावी आणि त्याबरोबर त्या ज्या कारखान्यात त्यांनी ऊसतोडी केलेली आहे त्या कारखान्यातील प्रशासनानं, कारखान्याच्या चेअरमननं, कारखान्याच्या एम डीनं ह्या गो-, अ, गोष्टीला अत्यंत गांभीर्यपूर्वक बघून त्यात सर्वप्रथम जे आहे मदत त्याने आम्हाला मिळवून द्यावी. कारण जे जखमी आहेत आणि जे मयत झालेत त्यांचे हातावरचे, अ, कुटुंब आहे आणि कर्ते पुरुष आणि कर्ते महिला त्यांच्या घरातून निघून गेलेत. अत्यंत वाईट, लहान मुलं आहेत त्यांची, अत्यंत वाईट परिस्थिती त्यांच्यावर आलेली आहे. त्या सर्व परिस्थितीतून त्यांना सामोरं परिस्थितीला, अ, तोंड देण्यासाठी जे आर्थिक मदत असते, जे हॉस्पिटलची जी गरज आहे, मदत आहे, ती सर्व, अ, शासनाकडून मिळावी, कारखान्याकडून मिळावी ही विनंती करतो.